नर्मदा जलाशय में विलीन, म्हणजे त्यांनी नर्मदा मैयामध्ये पाण्यामध्ये समाधी घेतलेली आहे जय सिंगाजी महाराज यांनी. भव्य दिव्य मोठा परिसर आहे मंदिराचा. हा आहे मंदिराचा परिसर. त्यांनी पाण्यामध्ये समाधी घेतली आहे नर्मदा मैयामध्ये. महंतजी श्री संत सिंगाजी समाधी, संत सिंगाजी महाराज यांची जिवंत पाण्यामधली समाधी स्थळ आहे हे. हा आहे परिसर, पाण्यामध्ये आहे, साईडनी पूर्ण पाणी आहे, तुम्हाला ते पण दाखवते. हे पहा, आहे मंदिराचा परिसर. खूप प्रसन्न वातावरण आहे. हे त्यांचं समाधी स्थळ आहे. त्यांचं हे असणार आहे तपस्या स्थळ. हे त्यांचं दिसत नाही ना काहीच. हे त्यांचं तपस्या स्थळ आहे, पण दिसत काहीच नाही आतलं. पूर्ण पॅक केलं यांनी. खूप खोल आहे, खूप. बघितलं का मम्मी? खूप खोल आहे. काहीच करता येणार. असं आहे, पायऱ्या आहेत त्याला आणि खाली खाली बघ, दिसतंय का? पलीकडे सर्व पाणी आहे. सिंगाजी महाराज जिवंत समाधी स्थळ आहे. खूप भव्य दिव्य परिसर आहे मंदिराचा. हे पहा, सिंगाजी महाराज की माता गौरे बाई ही त्यांच्यासाठी त्यांची सिंगाजी महाराज के बडे भाई लिंबाजी, ही लिंबाजी. श्री सिंगाजी महाराज की बहन कृष्णाबाई, म्हणजे सिंगाजी महाराज यांची बहीण. सिंगाजी महाराज की पत्नी यशोदाबाई.
सिंगारी महाराज के द्वितीय पुत्र भालूजी, म्हणजे त्यांचा दुसरा मुलगा. त्यांचा श्री सिंगाजी महाराज के तृतीय पुत्र सदूजी हे त्यांचे तिसरा मुलगा. सिंगाजी महाराज यांचे चतुर्थ दीपूजी. हे पहा, सिंगाजी महाराज के भांजे हरिदासजी, त्यांचा भाचा. श्री सिंगाजी महाराज के शिष्य नारायण दासजी. श्री सिंगाजी महाराज के प्रथम महंत भलाजी. श्री शिवनारायण जी की महंत के तृतीय पुत्र पंकजदास. धुनीमाई अखंड. नर्मदे हर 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 शिवशंकर शिव भोले हर हर महादेव. नम शिवाय, ओम नम शिवाय. सर्व पाणी आहे. धुनी ही धुनी आखाडा आहे. धुनी माई आखाडा. धुनी चालूच असते इथे. हे पहा. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप छान परिसर आहे. खूप प्रसन्न वाटलं इथं आल्यावरती. सोपं नाही अशी समाधी घेणं जिवंत. परिसर पहा तुम्ही, चालूच असते. सगळीकडून पाणी आहे. जय सिंगाजी. हे पहा, नारळ फोडण्याची जागा आहे ही. त्यांचा झेंडा, पूजा केली जाते इथे. त्यांची जयंती वगैरे असेल त्याला. आणि कायम किती मोठा भव्य दिव्य झेंडा आहे. शिवाजी महाराज. खूप छान वातावरण आहे. एक मिनिट.
सिंगाजी महाराज की बाकी खड़ी हो जाती ना.
हे हर. आता हे माहीत नसतं आता हे आपल्याला मन्नतीचे काय प्लास्टिकचे कागद आहे पण हे.
हा, काही नवसाची.
हो.
पावत असेल ऊस भात.
हे पहा, सगळीकडून आता पाणीच पाणी आहे.
मला लागेल. अजून खाली लय भारी आहे. इकडून बघा तुम्ही.
वा, सूर्य तर किती भारी दिसतोय.
समुद्रासारखं वाटतं.
हे पहा, सिंगाजी महाराजांनी जिवंत समाधी घेतलेलं स्थळ आहे. इथे पण पाणी होतं, त्यांनी जिथे समाधी घेतलं, पण आता त्याचं भव्य दिव्य मंदिर बांधण्यात आलेलं आहे. हे पहा, हे मंदिर आहे. मंदिराचा कळस, सूर्य किती छान दिसतोय. सगळीकडून पाणी आहे. सर्वांनी दर्शन घ्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे अखंड ज्योत जळते इथे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. समुद्राचाच फील येतोय सर्व. हो. हा आहे मंदिराचा परिसर. खूप लोक येतात इथे दर्शनाला. आता हे दुकान बंद झालेले आहे, 6 वाजलेत, त्याच्यामुळे सर्व दुकान बंद झाले आहे. इथे भोजन प्रसादी गृह आहे. सहयोग राशी टोकन आहे इथे 30 रुपयाचं. टाईम आहे 11 ते 3. जे कुणी पर्यटन किंवा जे लोक येत असतील. हा परिसर आहे पहा तुम्ही आश्रमाचा. एंट्री, आश्रम नाही, मंदिराचा. तर आता आम्ही पुढे निघत आहोत आश्रमावर. नर्मदे हर, नर्मदे. ही आहे तर जेवण झालं. जेवणात होतं शेवभाजी, बुंदी, मसाला भात, चपाती, लोणचं. खूप छान जेवण झालं होतं. हे सब है जो आश्रम चलाते हैं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा. बहुत अच्छा, मतलब बहुत अच्छी सेवा देते हैं सब मिलके. एक फैमिली जैसे ही लगा हमें यहाँ आके. नर्मदे हर माई.
अंदर को भजनशाला बता दो.
हा, हे आहे किचन. घरच्या सारखंच आहे सर्व. ऊपर भी हॉल है, नीचे भी है. इन्होंने खाना बनाया था, बहुत अच्छा खाना बनाया था दीदी आपने. नर्मदे हर. रोज ऐसे ही खाना आप ही बनाते हो? बहुत अच्छा. मतलब आपकी परिक्रमा रोज घडती है, रोज होती है आपकी परिक्रमा?
रोज होती.
हा, खूप छान वातावरण आहे आश्रमाचं, खूप छान. टॉयलेट बाथरूम आहे, सर्व आहे इकडे.